आपण पाहत आहोत S N News Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
आहे तरी आपण फक्त शाल त्यांच्या हातात, आपले ज्येष्ठ मंडळी आहेत सगळे, त्यांच्या हस्ते देऊया. आज एका कार्यक्रमासाठी पालकमंत्री आपल्या सांगोल्याला आले होते. आपल्या सगळ्या मंडळींच्या वतीने मी चहासाठी मंत्री महोदयांना विनंती केली आणि आपल्या एवढ्या सगळ्या बिझी शेड्यूलमध्ये आपल्या परिवारावर प्रेम असल्यामुळं आज भाऊ या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी मनापासून त्यांचं स्वागत करतो. या ठिकाणी भाऊ सगळे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, सभापती, नगरसेवक, सगळे सरपंच, जिल्हा परिषदचे मेंबर असे सगळेच पदाधिकारी या ठिकाणी आहेत. या ठिकाणी सगळे गेले तीस पस्तीस वर्षापासून माझ्याबरोबर काम करणारे सगळे ज्येष्ठ मंडळी, तरुण मंडळी, विविध गावचे सरपंच, आता सगळ्या उपस्थित असलेल्या माय भगिनी. फक्त आम्ही भाऊ एक आपण येणार आहे म्हणून सगळ्यांना फक्त निरोप दिला होता, परंतु आपल्या प्रेमापोटी या ठिकाणी एवढे कार्यकर्ते आले. मागच्या वेळेला बोलवलं होतं, पण आपण थोडंसं बिझी शेड्यूल होतं, त्यामुळं मी सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी पालकमंत्री महोदयांचं स्वागत करतो. आणि कुठं होतं? दोनच मिनिटं भाऊंना विनंती करतो, भाऊनी या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांना दोन मिनिटं मार्गदर्शन करावं आणि शुभेच्छा द्याव्यात अशी भाऊंना विनंती करतो.
आज सांगोला नगरीमध्ये आपल्या सगळ्यांचे सहकारी, सांगोलाचे नेते आणि माझे मित्र सन्माननीय दीपक आबांच्या चहाच्या निमंत्रणावरून आज या ठिकाणी माझं येणं झालं. गेल्या अनेक वर्षापासूनचे आबांचे आणि आमचे ऋणानुबंध आहेत. पक्ष आणि पार्टीच्या पलीकडची आमची मैत्री पण आहे. त्यामुळे आबा जेव्हा जेव्हा आग्रहानं सांगतात तेव्हा तेव्हा आबा तुमच्याकडे आम्ही येत असतो आणि जेव्हा काय तुम्ही काम सांगता, जबाबदारी देता तेव्हा पण आम्ही तुमच्यासोबत राहतो. सातत्यानं या भागाच्या विकासासाठी काम करणारं एक नेतृत्व आहे. त्यामुळं आज चहा पाण्याच्या निमित्ताने या ठिकाणी आलोय. मी पुन्हा आणि सांगतोय की पक्ष पार्टीच्या पलीकडची मैत्री आहे. आता पुढं कुठल्या नात्यात रूपांतरित होईल याच्यावर नंतर चर्चा करू. तर आज आपला जो मुख्य विषय आहे की आपण दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सगळेजण या ठिकाणी जमलोय. मी आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांची दिवाळी खूप सुंदर व्हावी, आनंदमय व्हावी अशा पद्धतीच्या भावनाही व्यक्त करतो. आबांनाही दिवाळीच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीची फटाक्याची आतषबाजी चालते, चालू आहे, त्या पद्धतीचे आणखी काही फटाके लवकरच फुटतील अशा अपेक्षा व्यक्त करतो. बाकी अधिकचं जास्तीचं न बोलता पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि आबांचा चहा घ्यायची परवानगी मागतो. जय हिंद, जय भारत.
ओके नको उभा राहा फक्त तुमचं काय निवेदन तेवढं द्या. द्या की द्या.
मोबाईल मोबाईल जरा.
चला सोलापूर चला आता. ए अभिजित, ए बसू दे. घेतलं घेतलं, चला आता.
आबा, त्यांनाचे सरपंच आले एक दोन अण्णा आणि काका.
अण्णा काका.